नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. मुळासकट झाड कोसळलं. नाशिक येथील सीबीएस जवळची घटना, कोणतीही जीवितहानी नाही. सायंकाळ म्हणजे घरी परतण्याची वेळ आणि ऐन वेळेला झाड आपल्या वाटेत पडलं तर वाहतुकीचा खोळंबा होतो. सायंकाळी साडेसहाच्या सुमारास नाशिक सेंट्रल बसस्टँड परिसरात ॲडव्होकेट बंडू नाना डांगे यांच्या वाहनावर एक झाड कोसळलं. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसून सायंकाळची वेळ वर्दळीची असते. शाळेतील मुलं आणि कर्मचाऱ्यांची घरी जाण्याची वेळ असताना झाड पडून देखील त्याची विल्हेवाट लावण्यासाठी नाशिक पालिकेची यंत्रणा पोहोचली असता एस टी महामंडळ व नगरपालिकेच्या यंत्रणांमध्ये हा झाड कोणाच्या मालमत्तेचा या विषयावर वाद निर्माण झाला. झाडाला बाजू करण्याऐवजी झाड कोणाच्या मालमत्तेचा या विषयावर वाद निर्माण झाला. झाडाला बाजूला करण्याऐवजी झाड कोणाचा हा प्रश्न निर्माण झाला. यावर ॲडव्होकेट डांगे यांनी शासनाच्या यंत्रणेबद्दल शोकांतिका जाहीर केली. Maharashtra nandan news चोवीस नाशिक प्रतिनिधी समीर सोनवणे.